अमरावतीत मध्य भागात असलेली मुलींची ख्रिश्चन मिशनरीच्या शाळेतील काही मुलींना शिक्षकांनी मारहाण केल्याची घटना घडली असून त्यांच्या पालकांनी पोलिसात तक्रार दिली आहे. एका मुलीला चक्क चेहऱ्यावर मारहाण केली असता तिच्या चेहऱ्यावर वळ उमटले आहे, तर दुसऱ्या मुलीच्या नाकातून रक्त निघत असल्याचे काही पालकांनी सांगितले आहे, तर काहींची प्रकृती खराब झाली आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांनी काही चुकले असेल तर शिक्षा द्यायला पाहिजे, परंतु एवढ्या जास्त प्रमाणात मारणे योग्य नाही असे पालकांनी म्हटले आहे. या घटनेची माहिती त्या शाळेतील मुख्याध्यापक यांना देण्याकरिता काही पालक गेले असता त्यांनी पालकांना सांगितले की तसे काही झाले नसेल, आमचा स्टाफ तसे करत नाही, तुम्ही आमच्या शाळेची बदनामी करत आहात, तुम्हाला कोणीतरी भडकावले आहे, जाऊ द्या, तसंही आमचे कोणी काही करू शकत नाही, तुम्हाला कुठे जायचे ते जा, असे पालकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तर पालकांनी शिक्षिका व मुख्याध्यापक यांना निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. पालकांनी या प्रकरणात भीम आर्मी संघटनेच्या रितेश तेलमोरे यांची मदत घेऊन शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षिकेबद्दल कारवाई व्हावी यासाठी मदत घेतली आहे. याबद्दल काही कारवाई न झाल्यास भीम आर्मी आंदोलन करणार असा इशारा या शाळा प्रशासनाला दिला आहे.
माझं नाव रीना वानखडे, माझ्या मुलीचं नाव पूर्वा वानखडे. हे होली क्रॉस प्रायमरी स्कूलमध्ये शिकते, चौथ्या वर्गामध्ये, फोर्थ एमध्ये. आणि हिची जी टीचर आहे योगिता देशमुख, त्या टीचरनी हिला काल म्हणजे खूप मारलं आणि हिला मला घाबराच्या माते सांगितलं नव्हते की मला मा मारलं म्हणून. मला दुसऱ्यांचे फोन आले की तुमच्या मुलीला आज मारलं म्हणून. तेव्हा मग मी शाळेत आज स्कूलमध्ये गेलो होतो काल, तर मॅडमला आम्ही डायरेक्ट आम्ही प्रिन्सिपल मॅडमला बोललो, तर प्रिन्सिपल मॅडमनी काही ॲक्शन म्हणजे आम्ही बघू म्हणे काय झालं आहे काय नाही, त्याच्यानंतर आम्ही तुमच्यासंग बोलू म्हणे. आणि मी म्हणे काय आम्ही जर त्यांच्यासंग जास्त बोलण्यात गेलं, प्रयत्न केला, तर त्यांनी असं म्हटलं की तुम्ही आम्ही आम्हाला धमकावत आहे काय, वरच्या लेवलवर आम्हाला धमकी देत आहे काय, आम्ही बघू आमच्या प्रयत्नात, तुम्ही कुठेही गेले तर आमचं काहीच होत नाही, असं त्यांनी आम्हाला म्हटलं आहे प्रिन्सिपल मॅडमनी. आम्ही आता सिटी कोतवालीमध्ये आलो आहे. आता आम्हाला ॲक्शन अशी घ्यायची आहे की आमच्या पोरीला जो त्रास झालेला आहे, जो मॅडम मारत आहे, ते कशा काय ॲक्शन म्हणजे का का कशाबद्दल मारत आहे बा.
एका वर्गात पंच्याहत्तर
एका वर्गात तर पंच्याहत्तर मुली आहे आणि एकच टीचर आहे आणि सगळ्याच मुलींना म्हणजे काही मुली तर अशा आहे की त्या आज त्यांना मारलं तर त्या ॲडमिट आहे.
एकच टीचर आहे.
आणि एक मुलगी आहे तिला एकशे दोन ताप आहे, जी आहे आमच्यासोबत आज आली आहे, तिचे पॅरेंट्स पण आले आहे. आणि काही पण पॅरेंट्स आहे, जिच्या एक मुलगी आहे तिच्या नाकातून ब्लड निघालेला आहे, पण त्यांचे पॅरेंट्स काही सोबत आले नाही आहे, कारण की ते घाबरत आहे की माझी मुलगी बा इथं शिकणार आहे, त्याच्यानंतर हिला का कसं वागणूक देणार, काय देणार आहे म्हणून. तर आम्हाला अशी कारवाई पाहिजे, जे टीचर आहे योगिता देशमुख त्यांच्यावर त्या निलिब निलंबित झाल्या पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या प्रिन्सिपल मॅडम आहे त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे, कारण की त्याच त्यांना प्रोत्साहित करतात आणि असे प्रकरण दाबून देतात. असे प्रकरण भरपूर होतात तिथं, पण ते दाबले जातात, येत नाही, कारण की त्यांना असं वाटते की बा कोणी सोबतच नाही आहे तर आपण समोर कशाचे, असे भरपूर प्रकरण आहेत सर तिथे.
मृणाली विजय इंगोले.
आणि कोणत्या क्लासमध्ये?
फोर्थ ए.
कोणत्या स्कूलमध्ये आहे?
हॉलीक्रॉस मराठी प्राथमिक शाळा.
काय झालं होतं?
माझा एक शब्द चुकला होता तर मी त्याला रेष केली तर मारलं टीचरने.
कोणत्या टीचरनी?
योगिता टीचर.
किती मारलं?
एक गाल होडला आणि दुसऱ्या हाताने मारलं.
काय झालं तुमचं?
ताप आलता.
राजेश्वरी गोरडे.
राजेश्वरी शंकर गोरडे.
काय झालं होतं? कोणत्या स्कूलमध्ये?
Teacher Holy Cross.
Holy Cross Marathi primary school.
काय झालं होतं?
एक शब्द, माझा एक शब्द चुकलं होतं, त्याला मी रेष मारली होती. त्याच्यानं एक गाल होडून टीचरनं मारलं मला.
हे इथं हे इथं मारलेलं आहे, हे मारलेलं दिसलेले, हे हे जास्त होतं म्हणून सांग, काल जास्त.
हे असं इथं टीचर.
ही माझी मुलगी, हिनं काल काही मला सांगितलेलं नाही. मला कोणीतरी फोन करून सांगितलं की तुमच्या मुलीला खूप मारलं म्हणून. तर मग मुलगी खूप घाबरलेली होती. तिला विचारलं तर ती सांगतही नव्हती. मी उद्यापासून शाळेत जात नाही म्हणून म्हणत होती. मला असं वाटलं मुलगी का नाही जात म्हणून तिला प्रेमानं विचारलं तर ती मुलगी म्हणते मला टीचरनं मारलं म्हणून. तेव्हा माझ्या लक्षात आलं, तिनं म्हटलं, मी म्हटलं कुठं कुठं मारलेलं आहे, तर तिनं मला दाखवलं. मला असं वाटत होतं की मुलगी कुठं पडलेली असेल बा म्हणून लागलेलं असेल म्हणून. तर तिनं सांगितलं तर लागलं. तर काल खूप जास्त होतं हे, पण आज मी शेकलं त्याला याच्यानं, तर त्याच्यानं थोडंसं डोळा दिसत आहे ना, तर काल खूप काळा काळा डोळा झाला होता. तर असं हे बरं नाही आहे टीचरचं. आणि ज्या शाळा जेव्हापासून सुरुवात झालेली आहे शाळेची, फक्त दोन दिवस हे नाही केलं म्हणते, आणि त्याच्यानंतर असं मार मारणं, सगळ्या मुली असं अशा हे झालेल्या आहेत की हां दहशतमध्ये आहे. आणि परत आहे की नाही, एका मुलीला नाकातून रक्त निघेपर्यंत मारलं म्हणते. एक मुलगीचा पोट दुखत होता म्हणे, तर ती ॲडमिट आहे आता, त्याचे आईवडील काही आलेले नाही आहे. आणि परत दुसऱ्या एक मुलगी आहे, दुसरी एक, तिला पाठीवर पूर्ण त्या मॅडमचं पूर्ण पंजा उमटलेला आहे म्हणे. तर असे बरेचसे प्रकरण सकाळी आम्ही एकत्र झालो होतो, पण आता काही कारणास्तव या म्हणजे पालक लोक आले नाही आहे.
आता तुम्ही कुठे आले आहात? काय करणार?
आता आम्ही सिटी कोतवालीला आलेलो आहेत आणि आता आम्हाला रिपोर्ट द्यायची आहे त्या स्कूलच्या नावानं, होली क्रॉस स्कूल. तर.
हां, प्रिन्सिप
काय मागणी?
आमची मागणी एव- इतकीच आहे की असे जर हां टीचरला निलंबित करावं आणि परत अ, त्यांचे त्यांच्यावर काहीतरी गुन्हे दाखल झाले पाहिजे. याच्या आधीही असे प्रकरण घडलेले आहेत पुष्कळशे, पण कोणी असं समोर येत नाही आहे. मग भी भीती भीतीनं ज- आमच्या लेकरावर अ, हे होईन म्हणून अ, म, त्याच्यामुळे मग येत नाही आहे कोणी, पालक लोक समोर येत नाही आहे. म्हणून आम्ही अ, चौघं पाच जणं आम्ही मिळून आहे की नाही समोर अ, यायचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, बस, दुसरं काही नाही. आणि त्यांच्यावर केली आम्ही आज सकाळी ॲक्शन केली. ॲक्शन केल्यावर ते प्रिन्सिपल मॅडम होत्या, प्रिन्सिपल मॅडमला आम्ही भेटलो. भेटल्याच्या नंतर ती मॅडम आज अ, याच्यावर नाही आहे, गैरहजर होती ती मॅडम, आज आलेली नाही आहे. कारण काल अ, काही पालकांनी त्या मॅडमला अ, बोलले होते, तर आज ती मॅडम आलीच नाही शा शाळेत.
मॅडमनं पण काही ॲक्शन घेतलं नाही.
नाही, प्रिन्सिपल मॅडमनं काही ॲक्शन नाही घेतलेले आहे.
आम्ही आम्ही बघू काय करायचं आहे.
त्या शाळेला सी सी टी व्ही.
जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष. काल संध्याकाळी आम्हाला होली क्रॉस शाळेमधील काही नागरिकांचे तक्रार आली की आमच्या मुलींना येथील एक टीचर आहे, त्यांचं नाव देशमुख असं नाव आहे त्यांचं, तर त्यांनी बा मुलांना विनाकारण मारलं. मारले म्हणजे असं एका आणि दोन मुलांना नाही मारलं, तर त्यांनी पूर्ण क्लासमधला मुलांना ज्यांचं चुकलं त्यांना पण मारलेलं आहे आणि ज्यांचं नाही चुकलं त्यांना पण मारलेलं आहे. तर त्यासाठी ह्या मुली आहे माझ्यासोबत सगळे आलेले आहे, ते सध्या रिपोर्ट लिहित आहे. आपले पी I Saheb city कोतवालीचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे ते त्यां त्यांची दखल घेत आहे. आणि त्या आम्ही सकाळी त्या सगळ्या पॅरेंट्ससोबत त्या प्रिन्सिपलसोबत बोलायला गेलो तर प्रिन्सिपलना ते गोष्ट घेतली नाही व त्या म्हणत आहे का आमच्या मॅडम जे आहे हा खूप वर्षापासून इथं टीचिंग करत आहे, तर त्यांच्यावर आम्ही कसा काय संशय घेऊ? तुमच्या मुलींचं काही चुकलं असेल किंवा तुम्ही काही चुकलं असेल. वस्तुस्थिती अशी आहे का तिथं एक तारखेपासून शाळा चालू झाली झालेली आहे आणि आतापर्यंत बारा तारखेपर्यंत तिथे सी सी टी व्ही कॅमेरे आणि कॅमेरे लागलेले आहे. तर ते जर आपण पडताळणी केली, असं आम्ही त्यांना म्हटलं का पडताळणी करा बा, का तुम्ही यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसून येईल का तुमच्या टीचरची चूक आहे का मुलांची चूक आहे. चुका ह्या होत राहतात, ते लहान मुलं आहे, आम टीचरचं काम आहे का त्या चुकांसाठी तुम्ही त्यांना पनिशमेंट कशी करायला पाहिजे. आज आम्हालाही टीचरनं मारलेलं आहे, पण तेव्हाची वस्तुस्थिती आणि परिस्थिती वेगळी होती. आज मुलं खूप घाबरतात, आपण ओरडलो ओरडलो तर मुलं घाबरतात आणि हे टीचर लोक त्या मुलांना इतकं प्रेशराईज करतात. त्या मॅडमनी त्या मुलांना म्हटलं आहे का तुम्हाला पूर्ण वर्षभर माझ्या हाती शिकावं लागेल, तुम्ही जर हे कुठं सांगसान तर मी तुम्हाला पनिशमेंट करेल, असं त्यांना म्हण. त्या मॅडमवर आणि त्या तिथल्या प्रिन्सिपल आहे, ह्या प्रिन्सिपल तिथलं पूर्ण प्रकरण दाबत राहतात नेहमी नेहमी, यांच्याकडे खूप कंप्लेंट जातात, फक्त लेखी जात नाही आणि त्या दाबतात. आम्ही नंतर पाहू म्हणून आम्हाला पण त्यांना आश्वासन दिलं का बा आम्ही हे प्रकरण सोमवारी पाहू म्हणून, पण आज आम्ही गेलो पण आम्हाला संशय आला आणि ते सी सी टी व्ही कॅमेरे असते तर आम्हाला असा संशय आहे का ते सी सी टी व्ही कॅमेरे त्या मॅडमनी फुटेज जे आहे ते डिलीट केले असतील, कारण की महिन्यापुढे पंधरा दिवसाचे C C T V footage आहे बारा तारखेपर्यंत पूर्ण पोलीस प्र विभागानं हे तपासून घ्यावं व त्या मॅडम जे देशमुख मॅडम आहे व तिथली जे सिस्टर आहे, प्रिन्सिपल आहे, यांच्यावर कठोर श कार्यवाही व त्या संस्थेवर कठोर कठोर कारवाई. तिथं खूप सारे प्रश्न आहे जे बाहेर येत नाही. आज हे लोक खूप हिमतीनं आले आहे. तिथल्या काही मुली आहे, ज्या मुलींनी ज्या मुली काही दोन तीन मुली ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये आणि एक मुलगी होती लहान, तिच्या नाकातून रक्त निघत आहे. तिच्या घरी गेलो पण तिचे पॅरेंट्स लोक तिच्यावर ते आले नाही, ते इथं रिपोर्ट द्यायला आले नाही आहे. काय त्यांना काय माहीत कोणती बिचारी शासकीय नोकरीमध्ये आहे, ते आले नाही. तर आम्ही जे जे आमच्यासोबत लढाईला तयार आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहे व त्यांच्यासोबत भीम आर्मी सदैव उभी राहीन व त्यांना न्याय देऊन न्याय देण्याचा प्रयत्न करेल. जय भीम, जय शिवराय. मॅडम, एक तारखेपासून तर आज बारा तारखेपर्यंत रोज त्या मॅडमनी कोणत्या ना कोणत्या मुलांना कशा ना कशा कारणास्तव मारलेलं आहे. पण मारलेलं पण एक आणि दोन थापाळ नाही मारत मॅडम, वय येपर्यंत. आता मला गोष्ट सांगा, पन्नास पन्नास चाळीस पन्नास वर्षाचा माणूस आणि सात आठ वर्षाचे लेकरं यांना फुल ताकदनं जर मारलं कोणं तर त्यांचा जीव जाऊ शकते मॅडम. असे त्या ताकदनं मारतात मॅडम त्या मॅडम त्या पाठीवर. आता पाठीवर जर कोणाला मारला, आपल्याला जर कोणा एकदम अचानकमध्ये मारला तर आपला दम श्वास रुकून जातो. त्या मुलांना जर मारला त्या मुलांचा श्वास होऊन त्याचा मृत्यू पाहू शकतात. ते रक्त निघेपर्यंत गालावर वळ वळ येपर्यंत एक मुलगी आहे, तिच्या आमची मागणी एवढीच आहे का त्या टीचर ज्या टीचर यांच्या क्लास टीचर आहे आणि त्या प्रिन्सिपल यांच्यावर कारवाई व्हावी व या शाळेमध्ये जेवढेही C C T V footage आहे आणि त्या शाळेमध्ये जे टीचर शिक शिकवणी वर्ग करतात त्यांची पूर्ण शैक्षणिक अर्हता तपासण्यात यावी व त्या शाळेवर उचित कारवाई करणे. आता आम्ही शिक्षण आम्ही तीव्र आणि उग्र आंदोलन करू. अमरावती शहरामध्ये आणखी काही पॅरेंट्स आहेत जे आमच्यासोबत जुळण्याला जुळण्यास तयार आहे, त्यांना घेऊन आम्ही तीव्र आणि उग्र आंदोलन करू त्या शाळेवर आणि ह्या टीचरवर जे काही कारणीभूत आहे. याच्या पहिलेही त्या शाळेमध्ये एका मुलीवर एका टीचरने काहीतरी प्रकरण तेही पण आले होतं, तेव्हाही आम्ही सोबत होतो. आम्ही ते प्रकरण समोर नेलं होतं.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.